तुम्ही सांगतस, "दीदी, तू सध्या व्हिडिओ टाकानं कमी कर दिलं." तर त्याले रिझन शे, मेन कारण म्हणजे आपल्या ऑर्डर्स इतल्या वाढी जायलेत की शॅम्पूना जास्त वाढी जायले, साड्यासना तर पहिलेपासून होतातच. तर दीड दीडशे पार्सल एकत्र पॅक करणं पडी राहणार, तर रात दिन करीसन तरी नाही राहिना. आणि मग मी पण मजमा मजमा अशा पॅकिंगसाठी लिहिलेस, तुम्ही देखू शकतास. आणि हे पॅकिंग चालू आहे ते. म्हणजे सध्या मी कर्यानो आते आज एकली, एकल्यावर वस नाही ते. त्यानंतर इकडे या पॅकिंगसाठी काही साड्या चार पाच लई येले जिथल्या सोफावर मातीन तिथल्या. आणि इकडे अशा पद्धतीतून आम्ही शॅम्पू पॅक करेल. खूप सारा आहे, आता बडानी काढी देखाडा. आणि आणि जास्त जास्त प्री ऑर्डर होत्या त्यासना आम्हाला नंबरे राहतस म्हणून नोट करेल. म्हणजे लॅपटॉपमा पण येत, एक्सेलमा काढेल, पण आपलं आपलं लेखी स्वरूपमा चांगलं रास. ती इथल्या ऑर्डर आज मला पॅक करणं आहेत म्हणीसन व्हिडिओ बनायला इथला टाईम नाही भेटी राहिना तुमनी कृपातून. मग तुम्ही म्हणशात, "दीदी, तुमना पार्सल कसा जातस?" तर आमना पार्सल अंजनी कुरिअर सर्व्हिस किंवा तिरुपती किंवा डी टी डी सी आणि ज्या खेडामा आहे त्यासले पोस्टाद्वारे आम्ही वाट लावतो. साड्यासना आणि शॅम्पूसना जितला पसारा वाढी जायले की बाकी प्रोडक्ट तर आश्रमना तुम्ही देखाडता पण येतच नाही. तुम्ही देखाडस. त्यामाही एक गुलाबजल आहे, जे आपला देशी गुलाब राहतस ना, त्यासनं बनेल आहे. प्युअर आहे, एकदम प्युअर. आता सीझन सरी झाले, त्यामुळे आउट ऑफ स्टॉक बी झाले, सोल्ड आउट बी झाले. दोनच बॉटल आहेत, त्या मी स्वतः घरनासाठी वापरायला ठेवले. म्हणजे तुमले इकायला नाही तिथं जर एक दोन महिना अवेलेबल होईना तर तुमले पण भेटतील गुलाबजल ना, प्युअर आहे. बाहेर मिलावट असणार तर मी हाय गुलाबजल स्वामीसना फोटो साफ कराले किंवा मग टेबल साफ करायला वापरस. आणि एक मोठा ड्रम म्हणजे आखो एक मांगाडेले, तो घरे पुसान पाणीमा टाकस, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी चालली जास. आणि या आमना दीप दीप गंध शेतस, या आमना आश्रममाच बनतस. यानी खास खासियत हाई आहे की हाई जर आपण घरमा बयाड तर वास्तुदोष जास, ग्रहदोष जास, नकारात्मक ज्या एनर्जीज आहेत त्या जातस, घर म्हणजे दूर होतीस. घरनं वातावरण एकदम पवित्र शुद्ध ठेवस. आणि देशी गायतून बनेले, यामा गणकच आयुर्वेदिक ह्या टाकले, जसं काळी तीळ पण आहे, दोन चारच हाय सांगसू काय काय टाकेले, पुरं नाही सांगावं नाही तर तुम्ही तुम्हाला प्रोडक्ट बनाडीचं निक्षात. तर काळी तीळ, प्युअर गायनं तूप, गिरगायनं, त्यानंतर गिरगायनं शेण, तेलना पण प्रोडक्ट शेत आश्रममा, पण त्या दी नाही राहणार. आणि ह्या पण अजून त्यासनी इकाले देल नाही आहे, कारण ठराविकच प्रोडक्ट त्यासनी इकायला दिलेत. आता यानासाठी पण परमिशन मागे राहिलो की आपण द्या. आणि ह्या ओरिजिनल आहेत, ज्या बाहेर तुमले एकशे वीसमा डी मार्टले दोन बॉक्स भेटतंच वाटतं ना त्या धूपना, त्यामा आपण कोयसाना आजूबाजू वातावरण मजमा त्या लोबान टाक दिल रास. आणि हाई म्हणजे अडीचशेमा तीस आहेत आणि त्या त्यामा बारा येतस. बारा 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 दोन चोवीस, बारा तीक छत्तीस. छत्तीस जर लेवाल घे तर ते तुमले सात एक सात, सात दोन सोळा, सात त्रिक एकवीस, दोनशे दहामा पडस. आणि ह्यामा तीस येतस आणि प्युअर आयुर्वेदिक आणि ते आर्टिफिशियल आहे. म्हणजे स्टार्टिंगले मनकडे धूप नव्हती ना, हाय सरी जाय हाय लवकर भेटच नाही, तर मी त्या मांगाडू तर गयामा ना असं खरखर वय. तर जैन पप्पानी बयाळूच नाही दिलं, मग मी घरतून गौऱ्या लावू, आई आमनी पण गिरगा आहे ना, आणि त्या गौऱ्यासवर मग ते बयाळा ते टाका, पण इथलं कोण करस. तर हाई एकदम रेडीमेड आणि आम्हा बठ्ठा गोष्टी ज्या घरनी एनर्जीला पॉझिटिव्ह ठेवस आणि मस्त आहे. आणि गणकच आहे त्यामा त्यानी जी राख येस त्या राखना काय उपयोग करो, खूप खूप आहे. आज जर मी तो व्हिडिओ बनावायला लागू ना तर आठ दहा मिनिटना व्हिडिओ बनीन, म्हणजे मी बनाडच नाही. <clears throat> मग तुम्ही सांगशात ताई आपली ऑर्डर करानी प्रोसेस काय आहे? तर आपली ऑर्डरनी अशी प्रोसेस आहे की आपण नंबर देईल रास, आपला व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव झिरो चार झिरो पाच एकोणनव्वद तेहतीस. त्या नंबरवर आपल्या तुम्ही व्हॉट्सअप करा ना, त्यावर तुम्हाला ॲड्रेस आणि पेमेंट स्क्रीनशॉट वाट लावा ना, तोच नंबर फोनपेवर अवेलेबल आहे. आणि मग जसा तुम्ही पेमेंट स्क्रीनशॉट वाट लावा तर तुम्ही ऑर्डर तुम्हापर्यंत पोचाड देतं. जवळपास सात ते आठ दिनमा, फार फार दहा ते बारा दिन लागतंस. आणि जर प्री ऑर्डर होईन, जसं आधी शॅम्पूसनी गणक जणीसनी प्री ऑर्डर दिली होती तर त्यासले पंधरा दिवस. पण आजपर्यंत असे एकदाही नाही व्हायला की एखाद्या कस्टमरने ऑर्डर नाही पोचणी, पुरी जबाबदारी आम्ही लेतस. तर तुम्ही बिनधास्त आपल्या नंबरवर ऑर्डर प्लेस करू शकतस. आणि आपल्या कुरिअर सर्व्हिस तर तुम्हाला सांगच मी नाही, मागे आम्ही खेडामा नाही देऊत, आम्हाला भीती वाटते की खेडामा पोचणं नाही पोचणं. पण आता आम्ही देखो पोस्टातून आम्ही चांगलं चाळीस पन्नास पार्सल वाटला तर बठा डिलिव्हर होईना, मग त्याने रिस्क पण आम्हीच लेतस. आणि आम आपल्याकडला प्रोडक्ट्स स्पेशली या आश्रमना, आश्रमना म्हणजे ज्या म्हणा गुरुदेव शिवकृपानंद स्वामीजी त्यासना आश्रमा बनतस या प्रोडक्ट, तर त्यामुळे मी इथली विश्वास टीसन तुम्हाकडे सेल करे. आणि प्युअर ऑर्गॅनिक आहेत, आयुर्वेदिक आहेत, त्यासना साबण आयुर्वेदिक आहेत, तेल आयुर्वेदिक आहे, तेल नाही दिले त्यासनी इकाले. ह्या ज्या दीपगंध आहेत त्या आयुर्वेदिक आहेत, शॅम्पू आयुर्वेदिक आहेत. तर तुम्ही डोळ्यात झाकीसन लिहू शकता. आज आयुर्वेदिक प्रोडक्ट्सनी किंमत मार्केटमा इतली जास्त आहे, त्या मानतून आपण ज्या मादी राहतो ते तर.